नवीन वर्षाच्या सुट्ट्यांमध्ये Hampi badami ला फिरायला जायचंय, तर मग मी तुम्हाला सांगणार आहे 3 दिवसाचा Hampi badami चा डिटेल प्लॅन. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सेव्ह करा आणि ज्यांच्यासोबत फिरायला जायचंय त्यांनाही लगेच पाठवा. Hampi मध्ययुगीन भारतातील विजयनगर या वैभवशाली साम्राज्याची राजधानी, शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना आणि आपला एक ऐतिहासिक वारसा. Hampi ला जाण्यासाठी पुण्याहून रात्री बसने प्रवास करून सकाळी हॉस्पेटला पोहोचायचे. पहिल्या दिवशी 7व्या शतकातील 9 मजली गोपूर असलेलं विरूपाक्ष मंदिर, अच्युतराय मंदिर, हेमकूट मंदिर समूह, पुष्करणी, लोटस महाल, लक्ष्मी नरसिंह आणि रामाचे हजारो शिल्पे असलेलं हजार राम मंदिर, क्वीन्स बाथ आणि संध्याकाळी मातंग पर्वतावरून सनसेट एवढं बघून त्या दिवसाची सांगता करायची. दुसऱ्या दिवशी विजय विठ्ठल मंदिर, 50 रुपयांच्या नोटेवर असलेला दगडी रथ, हिप्पी बेटावरील हनुमानाचे जन्मस्थान अंजनेयाद्री पर्वत, सुंदर अशी कोरॅकल राईड करून तेथून 150 किलोमीटरवर असलेल्या badami ला मुक्कामाला जायचे. तिसऱ्या दिवशी चालुक्यांची राजधानी असलेल्या badami येथील 4 लेणी मंदिरे, badami किल्ला, भूतनाथ मंदिर, तिथूनच जवळ असलेलं pattadakal आणि aihole येथील अचंबित करणारे अतिशय सुंदर शिल्पकला असणारी मंदिर समूह पाहायची. रात्री परत पुण्याच्या दिशेने प्रस्थान. तर असं हे Hampi badami ट्रिपचं प्लॅन आहे. 24 डिसेंबर ते 27 डिसेंबर या कालावधीत पायवाट परिवाराने ही सहल तुमच्यासाठी आयोजित केली आहे, तेही फक्त 9,999 रुपयांमध्ये, सर्व खर्च असेल. ग्रुप बुकिंगवर स्पेशल डिस्काउंट सुद्धा आहे बरं का. या सहलीमध्ये आपल्यासाठी उत्तम जेवणाची आणि राहण्याची सोय केली जाणार आहे. इतिहासाची संपूर्ण माहिती देणाऱ्या आणि अनुभवी अशा पायवाट परिवारसोबत तुम्ही ही सहल नक्कीच अनुभवा. हा संपूर्ण प्लॅन लिखित स्वरूपात पाहिजे असल्यास Hampi अशी कमेंट करा. मग आजच खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आपली Hampi badami ची सहल निश्चित करा. धन्यवाद.